हे सगळं सांगण्यासाठी हा विशेष व्हिडिओ मी केलेला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून व्यवस्थित बघायचा आहे. बघा, कमळगट्ट्याचे बी मिळणार आहे, गुंजा मिळणार आहे, गोमती चक्र मिळणार आहे, लघु नारळ, कवड्या असं तुम्हाला मिळणार आहे, मोती शंख मिळणार आहे आणि जे तुमच्या घरातल्या वस्तू आहेत जसं की चांदीचं कॉईन किंवा चांदीची एखादी वस्तू किंवा वेलची, लवंग, दालचिनी, धने, तरी मी यात हळकुंड घ्यायचं राहिलं तरी मी पूजेत टाकलंय वाटतं, तर हळकुंडसुद्धा तुम्हाला घ्यायचं. म्हणजे ह्या 5 वस्तू तुमच्या घरगुती, बाकी सर्व साहित्य तुम्हाला आपल्याकडून मिळणार आहे. आणि अजून या साहित्यामध्ये तुम्हाला सांगते, ह्यामध्ये मोती एक ॲड होणार आहे, त्यानंतर एक प्लेट, वस्त्र, त्यानंतर पुस्तक ज्याच्याने सेवा करायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण कुंचम सेट तुम्हाला मिळणार आहे. ह्या सेटमध्ये तुम्हाला एकूण एक